अरे बापरे, sangamner मध्ये भूमिगत गटारात गुदमरून अनेक जण बेशुद्ध, पालिका कर्मचाऱ्यासह स्थानिक नागरिकांचा जीव टांगणीला, तर बचाव कार्य युद्ध पातळीवर, तिघांपैकी एकाची प्रकृती चिंताजनक. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
sangamner नगरपालिकेच्या सांडपाणी प्रकल्पासाठी सुरू असलेल्या भूमिगत गटार कामादरम्यान आज कोल्हेवाडी रोडवरील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल शेजारी एक भीषण दुर्घटना घडली. गटारीत काम करत असताना पालिकेचा एका कर्मचाऱ्याचा श्वास गुदमरला. त्याला वाचवण्यासाठी गेलेले काही पालिका कर्मचारी आणि स्थानिक नागरिकही गटारातील विषारी वायूमुळे बेशुद्ध पडले. या घटनेने संपूर्ण sangamner शहरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार sangamner नगरपालिकेने सांडपाणी व्यवस्थापनासाठी एस टी पी प्रकल्प हाती घेतला आहे. त्यासाठी शहरात जागोजागी भूमिगत गटारांचे जाळे टाकण्याचे काम सुरू आहे. आज कोल्हेवाडी रोडवरील कामादरम्यान एका पालिका कर्मचाऱ्याचा गटारात जीव गुदमरला. त्याला वाचवण्यासाठी धावलेल्या इतर कर्मचाऱ्यांचा आणि काही स्थानिक नागरिकांचाही गटारातच श्वास कोंडला. घटनेची माहिती मिळताच sangamner शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, इतर पोलीस अधिकारी आणि अग्निशमन दलाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने बचाव कार्य सुरू केले. गटारात बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या एका कर्मचाऱ्याला sangamner ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी उपचारासाठी पाठवण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळून आली आहे. तर स्थानिक नागरिकांपैकी दोघा जणांना sangamner शहरातील खाजगी रुग्णालय कुटे हॉस्पिटल या ठिकाणी तातडीने उपचारासाठी दाखल करण्यात आली आहे. सदर घटनेतील तिघा जखमींपैकी एकाची प्रकृती सध्या चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे sangamner नगरपालिकेच्या सांडपाणी प्रकल्पाच्या कामाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. भूमिगत गटार कामादरम्यान आवश्यक सुरक्षा उपाययोजना केल्या होत्या का, याबाबत चौकशी होण्याची मागणी स्थानिक नागरिकांमधून होत आहे.
ग्राउंड रिपोर्ट न्यूज एन एम पी करिता जमीर शेख उर्फ बबू पाकिजासह शौकत पठाण, sangamner.